दिवाळीचा सण आनंदाचा, पण समाजात अजूनही असे अनेक शेतकरी आहेत जे दुष्काळ, आत्महत्या आणि भूमिहीनतेच्या संकटात सापडले. अशा गरजू कुटुंबाच्या चेहऱ्यावर दिवाळीच्या दिवशी आनंदाची झलक पाहण्यासाठी एज्युटेक अकॅडमी व पारिजात शराई वेलफेअर फाउंडेशन तसेच गवळे सर, हजारी सर आणि मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळीत एक हात मदतीचा हा उपक्रम हळदा इथं राबवण्यात आला. मानद संपादक धनंजय हजारी, सिल्लोड. या उपक्रमाअंतर्गत ओला दुष्काळग्रस्त, आत्महत्याग्रस्त व भूमिहीन शेतकऱ्यांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला. समाजाचे आपण काही देणे लागतो हा भाव मनात ठेवून तरुण पिढीनं घेतलेला हा उपक्रम सर्वसामान्य नागरिकांच्या मनात कौतुकाचं स्थान निर्माण करणारा ठरला. यावेळी गवळे आणि साईनाथ सर यांनी आपल्या विचारांमधून सांगितले की आपण दिवाळी साजरी करतोच, पण ज्यांना दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागतो त्यांची दिवाळीही उजळली पाहिजे. हा या उपक्रमामागचा खरा हेतू आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती. या कार्यक्रमाला हळदा व डकला गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सूतगिरणी संचालक ईश्वर जाधव, सरपंच मंदाबाई गवळे, एज्युटेक अकॅडमी संचालक साईनाथ ढोकळे, पारिजात शराई संचालक राजश्री कोलते, रामदास कोलते, शकुंतला कोलते, सुप्रिया ढोकळे यांच्यासह जय इरतकर, अतिश लोखंडे, गणेश लहाने, रिजवाना शेख, कोमल सोसे, देवाजी गवळे, राजकुमार गवळे, ओंकार गवळे, प्रेमसिंग शिवरे, रिजवाना शेख, राजकुमार गवळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल सोसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजकुमार गवळे यांनी मानले. दिवाळीच्या या सणात समाजातील दुर्बल घटकांना आनंद देणाऱ्या या उपक्रमानं माणुसकीची दिवाळी साजरी केल्याचं म्हणायला हरकत नाही.